नाही विसरलो तुम्ही दिलेलं, आम्ही कसं विसरतो? लॉटरीच लागली फुकट, सोयाबीन बी आलं, अनुदान बी आलं. माझा शेतकऱ्याला जितकी काय ताकद देता येईल तितकी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करतो. परवा जी अतिवृष्टी झाली, 50 वर्षामध्ये पाऊस पडला नाही इतका पाऊस यावेळेस पडला आणि कोणाचा बैल वाहून गेला, कोणाची म्हैस वाहून गेली, कोणाच्या वीज पडून माणसं दगावली, 3 मनुष्य हानी झाली, जवळपास 40 एक बैल वाहून गेले होते. जनावर, म्हशी काय, गाई काय, शेळ्या, एका साईडला आमच्या कोंबड्या वाहून गेल्या, त्यांना कोंबड्या पण दिल्या आलमल्याला, सॉरी लामजण्यामध्ये, बरोबर. आणि सरकारच्या मदतीच्या बरोबरीनं औशाच्या आमदार हा एकमेव आमदार आहे भारतामध्ये, ज्या आमदारानं सरकारच्या बरोबरीने शेतकऱ्यांना मदत केली तो तुमचा आमदार आहे. शेतकऱ्यासाठी शेतरस्ता दिला. आज खऱ्या अर्थानं विकास होत आहे, उड्डाण पूल होत आहेत, मोठे रस्ते होत आहेत, विकास झपाट्याने होत आहे, पण माझ्या दृष्टीनं खरा विकास शेतीला रस्ता देणे हा खरा विकास आहे. मी आज शेतीला रस्ता दिले. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये 1300 किलोमीटरचे रस्ते तयार केले आणि बघता बघता असा पॅटर्न तयार झाला, लोक बघायला येऊ लागले. आणि मुख्यमंत्र्यांनी मला आणि आशिष जयस्वाल साहेबांना दोघांना बोलवलं आणि दोघांनाच प्रभारी करून टाकलं त्या कमिटीचं. आणि शेतरस्त्याची कमिटी तयार केली, आम्ही SOP तयार केल्या, आम्ही GR करायला परवा गेल्या महिन्याखाली. आणि यापुढे शेतरस्ता देणं हे सरकारला बंधनकारक केलंय आपण. तुम्हाला आठवत असेल, सरपंच असतील तर तुम्ही आठवून बघा, 17 सप्टेंबरला सरकारने एक पत्र काढलं होतं सगळ्या सरपंचांना की आपल्या आपल्या गावातले रस्ते मोजून घ्या, सीमांकन करा, ABCD वर्गीकरण करा. ते वर्गीकरण आम्हीच करायला लावलेलं आहे. आता नियम बदलले, बरेच नियम कायदे बदललेत आपण. आता सरकारलाच बंधनकारक केले रस्ते देणं. तुम्हाला पूर्वी रस्ता द्यायचा असेल, मोजणी करायची असेल, रस्ता खुला करायचा असेल तर पोलिसांना फीस भरावी लागायची SP कडे, तुम्हाला मोफत नव्हतं. मोजणीला पैसे भरावे लागायचे. आता मोजणीचे पैसे आपण माफ केले, पोलीसचे पैसे माफ केले. तुम्हाला रस्ता करायचा आहे, मोजणी फुकट, पोलीस संरक्षण फुकट आणि रस्ता मोकळा करून द्यायची जबाबदारी सरकारची केलेली आहे. आणि सगळे रस्ते, हे सगळे रस्ते आपण सातबारावर इतर हक्कामध्ये घेतोय. अनेक नियम बदलले, कायदे बदलले. त्यावेळेसचा कायदा होता 1906चा, मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906चा कायदा आहे, कलम 5 न रस्ते देतात तहसीलदार. दुसरा कायदा 1966चा महसुली अधिनियम, त्यातल्या कलम 143 नुसार तुम्हाला रस्ते मिळतात.
हे कायदे कधीचे आहेत तेव्हा बघा, 100 वर्षापूर्वीचे, 50 वर्षाचे कायदे, 70 वर्षापूर्वीचे कायदे. आणि त्यावेळी मोटरसायकल नव्हती किंवा गाडी नव्हती, आपली कार नव्हत्या, हार्वेस्टर नव्हते, काय ट्रॅक्टर नव्हते, काहीच नव्हतं. मग त्यावेळी बैलगाडी गृहीत धरून रस्ते व्हायचे, मामलेदार द्यायची त्यावेळेस. आता आपण नियम बदलला परवा नागपूरच्या अधिवेशनामध्ये. आता इथून पुढे तहसीलदारांना मागणी केल्यानंतर रस्ता द्यायचा आहे तो ट्रक, ट्रॅक्टर, हार्वेस्टर जाईल एवढा रस्ता द्यायचा आहे. आपण ते बंधनकारक केलं आहे. त्यामुळे तुम्ही इथून पुढे मागणी केली तर तुम्हाला रस्ता ट्रॅक्टर जाईल असा रस्ता मिळणार आहे. हे बदल आपण केले, अनेक बदल करतोय. आता एवढ्या बहिणी माझ्या आल्यात आशीर्वाद द्यायला, म्हणून एक विषय सांगतो. आज मला आठवत आहे, किनी असेल, बुधोडा असेल, आशिव असेल, या सगळ्या बहिणीचं म्हणणं आहे, साहेब विकास ठीक आहे हो, दारूवर बोला, माल मारून आहे त्यांना. आमची बहीण किती वैतागली असेल बघा. तुम्हाला एवढा वैताग आला एक मिनिटात, तिला आयुष्य घालवायचं सोबत. <laughs> तुझं बंद करणार आहे रे, मिळणार नाही तुला, पाहतो बस. आणि याच्यावर हातोडा आता इकडे इकडे बघा, बायको आहे का रे, पाया पडून बिचारीस. धन्य धन्य तुझी माता आणि बायको, तुला कसं हे करत असेल की बाबा. बहिणी खुश झाल्या. आणि लाडक्या बहिणींनो, ही मागणी आहे. मी परवा आशिवला गेलो होतो आणि दलित वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह बांधायला ह्याला गेलो होतो, नारळ फोडायला. सगळ्या बहिणी आल्या. साहेब म्हणले हे राहू द्या हो, माझ्यासोबत 25-30 जण होते, दारू विकणारे तुमच्या सोबत फिरायले म्हणले. म्हणलं कोण आहे सांगा, तुमच्या मागे बसलेत का त्यापैकी एक आहे म्हणले. त्याचा पहिला बंदोबस्त करा, मग सभागृह करा. मी केलं जे करायचं ते केलं मी. पण हे तमाम हे फक्त आपल्यात आहे असं नाही, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात आहे. आता काही ठिकाणी बंदी आणली आपण, तर यांनी दुसरी आयडिया काढली, home delivery, Zomato home delivery. त्या आशिवमध्ये होम डिलिव्हरी आहे. फोन करायचा, बाटली घरात, फोन केला की बाटली शेतामध्ये.
आता मी कायदे बदलतोय, कायदे नवीन करतोय. आता अजितदादा परवा दुर्दैवानं आपल्यातून निघून गेले, नाहीतर अजितदादांचं आणि आमचं त्यावर एक चाललं होतं. तुम्हाला आठवतंय का बघा, मुंबईच्या अधिवेशनामध्ये दादांची माझी शाब्दिक चकमक झाली होती याच विषयावर. काय विषय होता? माझं म्हणणं होतं की गावात दारू बंद करायची असेल तर 50% महिलांनी मतदान केलं तर दारू बंद व्हायला पाहिजे. दादांचं म्हणणं होतं की मतदार संख्या त्या गावातल्या मतदार यादीतील महिला जेवढ्या आहेत त्यातल्या 50%. दोघांच्या मी शाब्दिक चकमक झाली. मी म्हणायचं तसं नाही, ग्रामसभा बोलवा आणि ग्रामसभेमध्ये उपस्थित महिलांच्या 50%. तर त्यावर आमची जरा बहस झाली आहे, पण दुर्दैवाने दादा गेले. आता बघू दुसरं कोणाला मी करून घेतो, काय काळजी करू नका. पण हा विषय तर वेगळा आहे. अवैध दारूमुळे आज आमच्या 30 वर्षाच्या खालच्या आमच्या माता भगिनी विधवा होऊ लागल्या. आशू बाजूला आहे, त्या गावामध्ये 30च्या आत आमच्या 10 लेकी विधवा झाल्या, 10. मी सारोळा गेलो, सारोळा, एरंडी सारोळा. सारोळामध्ये मी मारुतीच्या पारावर बसल्यानंतर एक मुलगी आली, एक लहान मूल तिच्या पदरात होतं. साहेब म्हणले माझं 10वी पास झाले हो, मला कुठं कामावर घ्या, नोकरी लावा, माझा नवरा दारू पिऊन मेलाय. म्हणले वय किती आहे? 29. मला सांगा, 80 वर्षाचं आयुष्यमान बघितलं तर तिशीत नवरा गेल्यानंतर तिने जगावं कसं? हा विचार केला पाहिजे. हा विचार करणारा मी संवेदनशील कार्यकर्ता आहे. ह्याच्यावर मी हातोडा मारतोय, आता नवीन नियम करतोय, कायदे बदलतोय, आता कडक कायदे करतोय. ऐकून घ्या, कोणी विकणार असेल तर यातून सुधरून घ्या. आता यापुढे पोलिसांनी पकडलं एकदा दारू विकताना, आता खरं तर तुम्हाला वाटतं पोलीस मॅनेज झाले, ते तसं नाही. पोलिसांचे पण हात कायद्याने बांधलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणतं की 7 वर्षाच्या खालील सजा असलेल्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना त्या आरोपीला अटक करता येत नाही किंवा न्यायालयापुढे उभं करता येत नाही. त्यामुळे पोलिसांची अडचण होते. तुम्हाला वाटतं दारू, समजा एखाद्याने फोन केला बुदडे त्या ठिकाणी दारू आहे, तो येतो, रेड करतो, त्याला घेऊन जातो, तो लगेच येतो वापस, येताना कॅरेट घेऊन येतो आणखी गाडीवर. तुम्हाला वाटतं पोलीस मॅनेज आहे, तसं नाही. ते काय पोलिसांची मजबुरी आहे.
आणि मग पोलीस बॉन्ड घेतात. किती रुपयाचा बॉन्ड आहे? <coughs> 2,000, 5,000, 10,000. पण सुधारणा केली आपण. आता मी कायदा बदलतोय, याच्यामध्ये 7 वर्षाच्या पुढे सजा कशी देता येईल हा दुरुस्ती करतोय कायद्यामध्ये. पण मूळ दुरुस्ती काय करतोय आता, बॉन्डची किंमत कमीत कमी 3 लाख, जास्तीत जास्त 5 लाखाचा बॉन्ड द्यावा लागेल जामीन घ्यायला, अशी व्यवस्था केली आता. आता पकडलं बुदडत कोणाला, पोलिसांनी घेऊन गेले तर SDM 5 लाखाचा बॉन्ड घेणार आहे. सिबिल त्याचं नसेल, जामीन घ्यायला जर कोण गेलं, समजा कमलेशला लय किव आली आणि जामीन घ्यायला गेला तर त्यानं दुसऱ्यांदा पकडला गेला दारू विकताना, तर तुझ्या सातबारावर 5 लाखाचा बोजा पडणार आहे. असे कायदे बदललेत आपण. एवढंच नाही, समजा लातूरून टू व्हीलरवर येताना कोणतरी कॅरेट घेऊन येत आहे दारूचं, आवश्यकतेपेक्षा जास्त, चपटी ठेवली खिशात तर काय अडचण नाही, इकडे इकडे एक, पण चपटीपेक्षा जास्त गेलं तर ती गाडी जप्त करणार आहे. ती गाडी कोणाची का असणार, मग मागचा ड्रायव्हर मागे बसलेला पुढचा त्याला जेलमध्ये, गाडीचा मालकला बी जेलमध्ये. आणि पुन्हा ऐका, ती गाडी जिंदगीत वापस मिळणार नाही असा कायदा करता. आणि ती गाडी टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, माझी असो का थ्री व्हीलर ऑटो असो. म्हणून आव्हान करतो, काळे पिळीवाले ऐकून घ्या, ऑटोवाले ऐकून घ्या, लिफ्ट देणारे ऐकून घ्या, कोणाला तर चुकून काय कॅरेट फिरट असलं सापडलं तर फॉरेस्ट ऍक्टमध्ये गाडी तुमची गेली मध्ये. अनेक नियम बदलतोय, कायदे बदलणं आवश्यक आहे. जे जे आवश्यक आहे आमच्या बहिणी खुश करण्यासाठी तेवढं करतोय. खरं तर बहिणी आमच्या आशाही खुश आहेत. 1,500 रुपये महिला मिळाले, लाडक्या बहिणी खुश आहे. सगळ्यांना मिळालं नाही कसं नाही, बंद कोणाचं KYC झालं असेल तर मिळणारच,
झालं, सगळं झालं, गरीबाचंच नाव कसं वगळालं त्यात.
मिळेल मिळेल. तुमचं नाव वगैरे तुझ्या कार आहे का? मग बेजा द्यायला लावतो, बसा. अरे काय बघा, खरं तर योजना किती झाली? खरं म्हणजे योजना ज्या आपण करतो ते सामान्य माणसासाठी योजना करतो. मला सांगा, आपण लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस घाई होती, ठिकाणी बरेच जणांनी घेतले. माझं म्हणणं असं आहे, समजा एखादा इंजिनियर आहे, समजा आमदार मी आहे, आता माझ्या बाजूने फॉर्म भराव का लाडकी बहिणीचा? बरोबर नाही ना? एखादा इंजिनियर आहे, एखादा डॉक्टर आहे, आता किरण आप्पाच्या उडग्याच्या बायकोने फॉर्म भरायचा लाडकी बहीण म्हणून? 500 एकरचा मालक आहे, शोभतं का आपल्याला? शोभतं का आपल्याला? म्हणून जे शोभल ते करावं. ही योजना गरिबासाठी आहे, गरिबाला मिळेल. जर मिळालं नसेल तर तुम्हाला मिळवून देतो, काय काळजी करू नका.